करा.
अकलूज येथे सुरू असलेल्या उपोषणास भेटी देण्यासाठी वेळापूर जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय बाळासाहेब दाहिंजे आहेत. काय सांगाल आज या ठिकाणी उपोषण सुरू आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर अकलूज या ठिकाणी उपोषणाला गेले 3 दिवस झाले बसतो. वास्तविक आता प्रांत साहेबांनी यांच्या उपोषणास्थळी येऊन त्यांना भेट देऊन त्यांचं काय म्हणणं आहे तरी निदान निदान त्यांनी ऐकायला पाहिजे होतं. परंतु त्या शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे. खरं तर गेले 20 वर्ष झालं अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा वेळापूर शहरामध्ये बसलेला आणि बसला असताना कालच्या अतिक्रमणामध्ये सकल मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी एक सामंजस्य भूमिका दाखवून पुतळा साईडला घेऊन शासनाचं काम तात्काळ सुरू करण्याची भूमिका त्या ठिकाणी केली असताना प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांना इथं येऊन त्यांची चौकशी करून त्यांना त्यांचे जे काय म्हणणं आहे ते खरं वास्तविक विचारायला पाहिजे होतं. कारण प्रांत तहसीलदार किंवा नॅशनल हायवेचे अधिकारी सगळे जे नॅशनल हायवेचे सगळे आलते त्यावेळेस त्यांना जे अडथळा होता त्यावेळेस ह्याच लोकांनी येऊन सकल मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांची विचारविनिमय केला आणि ह्या कार्यकर्त्यांनी खरंच प्रामाणिकपणाने सामंजस्यपणाने अण्णाभाऊंचा पुतळा साईडला घेऊन ते काम पूर्ण करण्याची भूमिका त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बजावली. परंतु शासनाने त्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात कुठेतरी केला असं मला वाटतंय. या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांना मला सांगायचं की आपण तात्काळ येऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं तर काय ते ऐकलं पाहिजे आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे आणि ते प्रश्न जर नाही सोडवले तर कार्यकर्त्यांचा उद्रेक निर्माण होईल. आज एक दोन एक दोन गावातले कार्यकर्ते आहेत, उद्या तालुका एकवटेल आणि एकवटल्यानंतर त्यांनाच म्हणजे मागात पडेल.
म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे काय, ही घटना चालू आहे, उपोषण चालू आहे, अपेक्षेप्रमाणे की संबंधित जे प्रांत अधिकारी असतील तहसीलदार यांनी या घटनास्थळी भेट द्यायला पाहिजे, पण याला सर्वस्वी जबाबदार प्रांत अधिकारी आहे.
100% द्यायलाच पाहिजे. प्रांत आणि तहसीलदारच आहेत असं मला म्हणायचं, कारण त्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या विनंतीला मान देऊन मग सकल मातंग समाजाने वेळापूरच्या कार्यकर्त्यांनी आणि समाजाने अण्णाभाऊंचा पुतळा त्या नॅशनल हायवेला अडथळा निर्माण होत होता किंवा त्यांचं काम थांबत होतं म्हणून त्यांनी बाजूला घेतला आणि काम पूर्ण तत्वाचं पूर्णपणे झालेलं आहे. मग तुमचं काम पूर्ण झालं म्हणून तुम्ही दुर्लक्ष करणार का? ही जी जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे ती पार पाडलीच पाहिजे ना प्रांताने आणि तहसीलदारांनी. म्हणून मला विनंती करायची आहे की प्रांत असतील तहसीलदार आज या ठिकाणी पालखीच्या संदर्भात त्यांची आज मिटिंग आहे, ते मिटिंग संपल्यावर त्यांनी यावं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्याशी चर्चा करून काय असेल ते तोडगा काढावा आणि उपोषणकर्त्यांना तात्काळ आपण म्हणजे उपोषण सोडावं असं करावं असं माझी विनंती.
बरोबर बरोबर. राम राम.
आताच सांगितलं की जे काही घटना घडली त्या संबंधित प्रांत अधिकारी असतील किंवा संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांनी घटनास्थळी किंवा उपोषणकर्त्यांची भेट घेऊन संबंधित विभागाचा चर्चा करून तो तोडगा काढावा. त्याचबरोबर आज आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत, त्यांची भेट घेऊया. काय सांगाल आजच्या उपोषण दरम्यान?
नमस्कार, मी केशवराव लोखंडे अकलूज.
आज सर्वसाधारण मातंग समाजाचे काही कार्यकर्ते अजित साठे, सुनील साठे, बजरंग साठे, हे बजरंग कानगे हे अकलूज प्रांत कार्यालयापाशी अकलूज प्रांत कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. उपोषणाचा विषय असा आहे की गेली 20 वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धा कृती पुतळा वेळापूरमध्ये बस स्टँडच्या शेजारी आहे आणि तो पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी शासनाचा ग्रामपंचायतला निधी आलेला आहे, परंतु तो निधी तिथे निशिकांत शिंदे आहेत, त्यांनी तो स्वतंत्र सैनिक आहेत, त्यांनी तो अडवून ठेवला आहे की जागा माझी आहे, मला शर्तीमध्ये मिळाली होती. शर्तभंग 2018ला संपून ती जागा शासनाला रिटर्न करावी आणि शर्तभंगमध्ये ती जागा त्याच्या नावावर कट झालेली आहे. शासनाच्या काही हलगर्जीपणामुळे ती जागा त्याच्या नावावर उतारा निघतोय म्हणून त्यांनी महामानव डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यातला जो निधी आलाय सुशोभीकरणाचा तो अडवून ठेवलेला आहे. हा स्वतंत्र सैनिक चुकीचं काम करतोय. ह्या स्वतंत्र सैनिकाला समजायला पाहिजे, आपण देश राज्य ज्याच्या जीवावर चालतंय त्या ठिकाणी त्या महामानवास आपण जर विरोध केला तर महाराष्ट्रातील देशातील समाज बांधव, मातंग समाज बांधव असतील, बहुजन समाज बांधव असतील, हे आपल्याला चुकीच्या पद्धतीनं प्रश्न विचारतील किंवा चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारतील. आपल्याला काही दिवसात त्या प्रश्नाला सामोरे जावं लागणार आहे. त्या स्वतंत्र सैनिकाला आठवणीत येईना, त्याचं वयाचं भान गेलंय असं मला वाटतंय. हाकेच्या अंतरावर आमदार साहेब उत्तमराव जानकर आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं अण्णाभाऊ साठेंच्या सुशोभीकरणाला आम्ही चांगल्या पद्धतीनं मदत करू, सहकार्य करू, शासनाकडून करू, जिल्हा परिषदकडून करू, परंतु उत्तमराव जानकर साहेब त्यात निष्फळ ठरलेले आहेत. तसेच माझे आमदार असतील रामभाऊ सातपुते साहेब यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि एवढ्याने दुर्लक्ष केलं असलं तरी तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब हे काय डोळे झाकून बसलेत काय? आज दलित समाज उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये या ठिकाणी बसला, एखाद्याला उष्माघात झाला तर हा दलित समाज तुमच्या घरासमोर आंदोलनाला बसल्याशिवाय राहणार नाही. तहसीलदार साहेब तुम्हाला विनंती करतो, DYSP साहेब तुम्हाला विनंती करतो, प्रांत अधिकारी यांनी सर्वांनी मिळून आम्हाला ज्या आंदोलन ठिकाणी आम्ही आंदोलन करते बसलो आहोत त्यांना न्याय द्यावा, अन्यथा ह्यापेक्षा तीव्र आंदोलन सोलापूरमध्ये कलेक्टर साहेबांच्या पुढे ऑफिस पुढे करण्यात येईल. त्याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही पुढील दिशा अजित साठे ठरवतील त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू. आम्हाला प्रांत साहेबांनी तातडीनं आजच्या आज न्याय द्यावा. आमचा अर्धा पुतळा जी बसवला आहे तिथं सुशोभीकरण करण्यासाठी ज्या अडचणी येते ती दूर कराव्यात ही आमची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
ठिकाणी अकलूज प्रांताधिकारी कार्यालयासमोर सकल मातंग समाजातील कार्यकर्त्यांचं, समाज बांधवांचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
वेळापूर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या जी जागा होती ती जागा आपल्या माजी सैनिक शिंदे यांची असून ती शर्तीची होती, परंतु 2018 साली शर्तभंग झाले कारणाने आणि सध्या अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला निधी येऊन पडलेला आहे, परंतु त्या ठिकाणी त्या निधीचा विनियोग करता येत नाही. त्या ठिकाणी त्या निधीचा विनियोग करण्यास अडचण येत असल्या कारणाने ही शर्तभंग झालेली जमीन त्या ठिकाणी सरकार जमा करावी आणि अण्णाभाऊंच्या स्मारकाचं त्या ठिकाणी सुशोभीकरण करावं या मागणीसाठी सकल नाभिक समाजाचे सकल नाभिक समाजाच्या वतीनं मी या आमच्या सकल नाभिक मातंग बांधवांना.